19 वर्षीय विद्यार्थिनीनं संपवलं जीवन. मोताळा तालुक्यात 19 वर्षीय विद्यार्थिनीनं गळफास घेऊन जीवन संपवल्याची खळबळजनक घटना घडली आहे. या विद्यार्थिनीनं असं टोकाचं पाऊल का उचललं, याबाबत अद्याप कोणतीही माहिती मिळालेली नाही. आत्महत्येचं कारण अस्पष्ट आहे. या प्रकरणी पोलिसांचा तपास सुरू आहे. मोताळा तालुक्यातील कोराळा बाजार या गावात ही घटना घडली आहे. कोराळा बाजार या गावात राहणाऱ्या या शालेय विद्यार्थिनीच्या घरी कोणीही नव्हतं. त्या दिवशी तिने घराच्या लाकडाला दोरी बांधून आत्महत्या केली असं तिच्या चुलत बहिणीला आढळून आलं. त्याची माहिती तिने वडिलांना दिली, तेव्हा त्यांनी घरी येऊन पाहिले, तेव्हा त्यांना ही घटना दिसली. या विद्यार्थिनीला त्यांनी तातडीने खाली उतरविले. प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारार्थ दाखल केलं. तपासणी केल्यानंतर डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. निकिता बाळू ढोले, वय 19 वर्ष असं या मृत विद्यार्थिनीचं नाव आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला आहे. आत्महत्येचं कारण कळू शकलेलं नाही.